नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं competitive exams marathi चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज मी वारंवार सोशल मीडियावर पाहत आहे की दोन समाजामध्ये सध्या भयंकर तेढ निर्माण झालेला आहे. विचार केला तर बघा, ओबीसी असतील हे मराठ्याच्या विरोधात बोलत आहेत किंवा मराठे असतील ते ओबीसीच्या विरोधात बोलत आहेत. ते मित्रांनो, आरक्षणाचा प्रश्न जे आहे ते पाहण्यासाठी भरपूर म्हणजे म्हणजे कायदेमंडळ आहे, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालय आहे, उच्च न्यायालय आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपापसात न भांडता तुम्ही या ठिकाणी सलोखा जपला पाहिजे, शांतता जपली पाहिजे. आणि बघा, हे मॅक्सिमम तयारी करणारे पोरं एकमेकाच्या व्हिडिओ विरोधात व्हिडिओ बनवत आहेत आणि त्याच्या खाली कमेंटमध्ये बघितलं तर अक्षरशः थक्क करणारं वातावरण तयार झालेलं आहे. बघा, तुम्ही असा माइंडसेट ठेवून या प्रशासकीय सेवेमध्ये येणार आहेत तर प्रशासकीय सेवेमध्ये तुम्ही कुणी एका स्पेसिफिक जातीचे नोकर नसून पूर्ण जनतेचे नोकर असतात. त्याच्यामुळं जनतेची नोकरी करायची असेल तर या ठिकाणी दिमागामध्ये पूर्ण शांतता असली पाहिजे. आता बघा, बरेचसे आता सध्या आणखीन एक वादसुद्धा सुरू झालेला आहे की धनगर आणि बंजारा समाज एस टीमधून आरक्षण मागत आहेत आणि त्याला आश एस टीचे लोक म्हणजे एस टीवाले विरोध करत आहेत. तर बघा, व्हिडिओ विरोध करायला तुम्हाला काय हरकत नाही, पण एक विरोध करण्याची एक मर्यादा असली पाहिजे. आता कोणी कोणाच्या आईचा नवरा काढत आहे, तर कोणी उसात म्हणते, कोणी काय काय म्हणते. अरे तुम्हाला मित्रांनो कुठलाही अधिकार नाही आहे असं आहे आरक्षणाचा वगैरे. तुम्हाला तुम्हाला जे देणाऱ्या देणाऱ्या संविधानिक संस्था आहेत, विधिमंडळ असेल, त्याच्यानंतर विधिमंडळामध्ये काय चुकलं तर न्यायालय आहे, सर्वोच्च न्यायालय. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही पातळीवर आरक्षण ठरवण्यासाठी पात्र नाहीत असे. म्हणजे आत कोणाला आरक्षण द्यायचं किंवा कोणाला आरक्षण असलं पाहिजे हे ठरवण्यासाठी तुमच्याकडे तिळभरसुद्धा अधिकार नाही. त्याच्यामुळे तुम्ही आपापसात भांडू नका मित्रांनो. आपापसात भांडून तुमचं कुठल्याही प्रकारचं काहीही होणार नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जी काय समजा सामाजिक सलोखा जी वीण आपल्या संत महात्म्यांनी ज विणून दिलेली आहे ती या ठिकाणी तुटण्याचं काम होत आहे. तर बघा, डेली डेली असं म्हणजे कंटिन्यू सामाजिक वातावरण बिघडत राहिलं तर येणाऱ्या काळात भरपूर अडचणी येतील असे. आणि जा जास्त करून शक्यतोवर लहान मुलं आणि शिकायला असलेल्या लोकांनी तरी किंवा कमीत कमी म्हणजे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय शांतता ठेवली पाहिजे, शांत डोक्याने काम केलं पाहिजे. आता बघा, तुम्हाला स्पेसिफिक कोणा व्हिडिओ आवडला नसेल किंवा कोणता जर जातीवाचक व्हिडिओ करत असेल कोणी तर ते सरळ सरळ त्याच्या व्हिडिओला स्किप करा. तुम्ही उद्या याच आरक्षणाच्या जीवावर प्रशासकीय सेवेमध्ये येणार आहेत. प्रशासकीय सेवेमध्ये आल्यानंतर असंच करणार आहेत का की स्पेसिफिक जातीचंच काम करणार असे? तुम्हाला उद्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये जॉब मिळू शकतो, तिथे तुम्ही असंच करणार आहात का? उद्या तुम्ही या आरक्षणाच्या जोरावर शिक्षक म्हणून सुद्धा देखील होऊ शकता. तर शिक्षक म्हणून तुम्ही फक्त स्पेसिफिक जातीच्याच लोकांना शिकवणार आहात का?
प्रशासकीय सेवेमध्ये येण्यासाठी माणसाकडे खूप सहनशीलता असली पाहिजे असे. सहनशीलता घेऊनच माणूस याच्यामध्ये टिकू शकते असे. त्याच्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, कृपया असे जातीवाचक व्हिडिओ नका बनवू आणि ज्यानं कोणी बनवलाही असेल त्याच्या व्हिडिओला कवडीची किंमत देऊ नका. ज्या समाज, उदाहरणार्थ बंजारा समाजाचा आहे, बंजारा समाजाने जर बनवला तर त्याच्या व्हिडिओला कवडीची किंमत देऊ नका, कारण त्या व्हिडिओमधून तुम्हाला आरक्षण भेटणार नाही किंवा त्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्यानं व्हिडिओ बनवला म्हणजे तुम्हाला काहीतरी चळवळ सपोर्ट भेटणार असं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला चळवळ करायची करा, आरक्षण घ्यायचं मागायचं मागा, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा प्रयत्न करू नका मित्रांनो कृपया. आणि येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही काय देतात? तुमचा एक व्हिडिओ बनवून आरक्षण मिळणार आहे किंवा तुमच्या एका कमेंटनं आरक्षणाला कुठं धक्का पोहोचणार आहे? तर हे निव्वळ निव्वळ फालतूगिरी आहे, त्याच्यामुळं हे टाळा मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सामाजिक विण खूप छान जपलेले आहे, संत महात्म्यांनी आपल्याला चांगला पायंडा पाडून दिलेला आहे. त्याच्यामुळं हे व्हिडिओ बनवणं, त्याच्यानंतर हे जातीवाचक कमेंट करणं, शिवीगाळ करणं, एकमेकाला एकमेकाच्या आईचे नवरे काढणं, हे थांबवा कुठंतरी. आपल्या महाराष्ट्राची खूप चांगली संस्कृती आहे, संस्कृतीचं खूप ठिकाणी नाव घेतले जाते असे, तर त्या नावाला खराब करण्याचं काम तुम्ही करू नका मित्रांनो. तुम्हाला आरक्षणाच्या जोरावर, त्याच्यानंतर प्रशासकीयमध्ये सेवे सेवेमध्ये जेवढ्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या तुम्हाला यायचं त्या नोकरीमध्ये, तर तुमचा दिमाग खूप शांत असला पाहिजे, कारण तुम्ही स्पेसिफिक एका जातीसाठी नाही तर त्या ठिकाणी पूर्ण जनतेचे सेवक म्हणून येणार आहात, एका स्पेसिफिक कोणातरी जातीचे नोकर म्हणून येणार नाहीत. तर प्रशासकीय सेवेमध्ये तुम्ही जनतेचे नोकर म्हणून येणार आहात, त्याच्यामुळे जनतेचा नोकर कसा असला पाहिजे हे तुमचा तुम्ही विचार करायला पाहिजे असे. तर मित्रांनो विचार करा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.